नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. कोगनोळीमध्ये उपोषण, अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनामुळे उपोषणाला स्थगिती. कोगनोळी येथे दिनांक 7 रोजी गावामध्ये विविध मागण्यांसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उत्तम पाटील गट, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांच्या वतीने ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये 2020 ते 2024पर्यंत किती निधी आला व तो कोठे खर्च केला याचा कामनिहाय लेखी हिशेब ग्रामपंचायतीकडे मागण्यात आला होता. कचरा प्रकल्प चालू करणे, जलजीवन योजनेमुळे खराब झालेले रस्ते दुरुस्त करून देणे, गावातील गटारी स्वच्छ करणे, वाडी वस्तीवरती लाईट पोचलेल्या नाहीत अशा ठिकाणी लाईट पोचवणे या मागण्यांसाठी उपोषण चालू होते. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधीजी यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून उपोषणाची सुरुवात केली. या उपोषणस्थळी माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी सर यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तसेच ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांनी भेट देऊन लेखी हिशेब दिला आहे, पण तो कन्नडमध्ये असल्यामुळे काही दिवस त्याच्यावरती अभ्यास करून पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल असे सांगण्यात आले. तसेच जलजीवन योजनेचे AEE engineer RB. Biradar व महांतेश हिंगलसे यांनी भेट देऊन या महिना अखेर काम पूर्ण करून देऊ असे लेखी आश्वासन दिले आहे. इस्कॉम विभागाचे संबंधित मागणीनुसार केलेली कामे या अनुदान नसल्यामुळे ही कामे स्थगित असून अनुदान आल्यास लवकरात लवकर वाडी वस्तीवरती लाईट पोहोचवली जाईल असे लेखी आश्वासन दिले आहे. दिलेल्या लेखी आश्वासनाचा तात्पुरता विचार करून उपोषणकर्त्यांनी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव, JGM engineer RB. Biradar, Mahantesh Hingalse उपस्थित अधिकाऱ्यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण थांबवण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्या सौ स्वाती शिंत्रे, मनीषा परीट, शोभा मानगावे, सुजित माने, राजेंद्र शिंत्रे यांच्यासह ग्रामस्थ प्रवीण पाटील, प्रकाश गायकवाड, महादेव इंगवले, सचिन परीट, अरविंद माने, चंद्रकांत पाटील, कीर्ती पाटील, अमोल पाटील, विठ्ठल मुरारी कोळेकर, अमृत चव्हाण, श्रीपती गोरडे, विजय जाधव, मुनीर मुल्ला, अरुण विष्णू पाटील, अवधूत ढोबळे, युवराज परीट, नंदकुमार ढाले, राजगोंडा पाटील, संतोष पाटील बद्री, कुमार मानगावे, रामराव पाटील कोमाजी उपस्थित होते. प्रसंगी पोलीस खात्याकडून S. A. Tolangi, H. G. Sandeep, Shivprasad Kivadnavar, K. A. Kochari madam यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
आज कोगनोळी ग्रामपंचायत समोर गेली कोगनोळी ग्रामस्थ आणि उत्तम पाटील गट ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीने आम्ही काही दिवसापूर्वी ग्रामपंचायत ऑफिसर, PDO, Jal Jeevan mission अधिकारी, तहसीलदार, जिल्हाधिकारी आणि हेस्कॉम विभाग यांना आम्ही आमच्या काही मागण्या होत्या आणि त्या मागण्या आमच्या पूर्ण होण्यासाठी 7 तारखेपर्यंतचा अल्टिमेटम दिला होता. त्यामध्ये त्यांनी आम्हाला ते लेखी स्वरूपामध्ये द्यायचं असं नमूद होतं, त्यामध्ये त्यांनी दिलेलं नाही. आज तारीख 7 आहे आणि ह्या तारखेला, आजच्या तारखेला ग्रामपंचायत समोर आम्ही उपोषण करत आहोत. आणि उपोषण करत असताना त्यामध्ये आमच्या मागण्या होत्या की 2020 ते 2024 पर्यंतचा लेखी ग्रामपंचायतचा हिशोब, शासनाचा निधी किती आला, कुठं वापरला, या प्रकारचा सगळा हिशोब त्यांनी आम्हाला द्यायचा होता. आणि त्या संदर्भात आज कोगनोळीचे ग्रामपंचायत PDO Dilip Jadhav साहेबांनी आम्हाला हा जो सेट आहे तो सेट आम्हाला दिलेला आहे. हा कन्नडमध्ये असल्यामुळं ते आम्हाला आत्तापर्यंत काही कळेल नाही आणि याच्यावरती आम्ही अभ्यास करून 21 तारखेपर्यंत आम्ही त्याचा अभ्यास करणार आहे आणि 21 तारखेनंतर आम्ही त्याचं पूर्ण सखोल बघून त्यानंतर आम्ही 21 तारखेच्या पुढं पुढील उपोषणाचा आम्ही त्यावरती आम्ही तारीख ठरवणार आहे. आणि त्यानंतर जलजीवनचे इंजिनियर त्या साहेबांनी देखील आले तिथं मंथ एंडिंगपर्यंत आम्हाला काम चालू करतो असं लेखी आश्वासन दिलेलं आहे. हेस्कॉमचे अधिकारी आले होते इथं, त्या हेस्कॉमच्या अधिकाऱ्यांनी देखील आम्हाला लेखी स्वरूपामध्ये काम चालू करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांच्याकडे तात्पुरता फंड नाही आहे आणि तो फंड त्यांनी शासनाकडे मागवलेला आहे. त्याचं लेखी प्रत आम्हाला त्यांनी दाखवलेले आहे आणि त्यानुसार आम्ही असा आता त्यांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या हिशोबाप्रमाणे त्यांनी ते काम चालू करणार आहेत. विषय असा आहे, <clears throat> जे आम्ही मागणी केली होती त्या सर्वांची आतापर्यंत ही पूर्तता सर्वांची झालेली आहे. आणि परवा आमच्या उपोषण संदर्भात पंचायत सत्ताधाऱ्यांनी एक प्रेसमेंट घेतली होती की राजकीय सुडापोटी आम्ही हा स्टंट करत आहे. तर राजकीय सुडापोटी हा स्टंट करण्याचा आमचा काही संबंध नाही आहे, कारण की आमचे आजोबा पंजोबा कुठं ग्रामपंचायत अध्यक्ष किंवा आमदार खासदार नव्हते. आम्ही सामान्य कुटुंबातून ग्रामपंचायत सदस्य झालो आहे. हे आम्ही आमच्या स्वकर्तृत्वावरती झालेलो आहे किंवा आम्हाला राजकीय स्टंटबाजी करण्याचा काही हेतू नाही आहे. आणि इथून पुढे आम्ही राजकीय क्षेत्रात, आम्ही सामाजिक क्षेत्रात काम करू, पण राजकीय क्षेत्रात आम्ही उतरणार नाही. का? कारण की आम्हाला कुठल्याही राजकीय सुडापोटी आम्हाला काम करायचं नाही. या कोगनोळीतल्या दीनदुबळ्या, या कोगनोळीतल्या शोषित पीडित आणि या कोगनोळीतल्या गोरगरिबांच्यासाठी आम्हाला काम करायचं आहे. म्हणून आम्ही हा आवाज उठवलेला होता. गेली वर्षानुवर्ष ग्रामपंचायत ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून आजपर्यंत या ग्रामपंचायतला कोणीही हिशोब विचारला नव्हता आणि मनमानी कारभार चालू होता असा आम्हाला संशय होता. आज आम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे. माझी पत्नी ग्रामपंचायत सदस्य आहे. 3 वर्ष झाली ग्रामपंचायत सदस्य होऊन. ग्रामपंचायत सदस्याला जर लेखी हिशोब जर मिळत नसेल तर याच्यासारखी बाब दुसरी कुठलीच नाही आहे. तुम्ही विचार करा, गावकऱ्यांना विचार करा की ग्रामपंचायत सदस्याला हिशोब मिळत नाही तर गावकऱ्यांचं काय हाल होत असेल हे सर्वांनी विचार करून ठरवायचं आहे. आणि मेन महत्त्वाचं म्हणजे प्रेसमेंट घेतल्यानंतर सत्ताधाऱ्यांनी म्हटलेत की आमचा कारभार चोख असतो, त्यामुळेच गावकरी आम्हाला सत्ता देतात. गावकऱ्यांनो, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर या सत्ताधाऱ्यांचं खरोखरच जर पारदर्शक जर व्यवहार तुम्हाला जर वाटत असेल तर त्याचा विचार तुम्ही करावा. हे आता आम्ही घेतलेला आहे, याच्यावरती परत आणि आमचा आवाज उठेल. आम्ही दबलेले खचलेले नाही आहेत. आमच्यावरती दबावाचा प्रयत्न करण्यात आला तरी देखील स्वाभिमानी जनता, शिवशाहू फुले आंबेडकर छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराची ही आमची जनता आहे आणि ही आतापर्यंत लढत आलेली आहे आणि इथून पुढेही लढत राहणार. ग्रामपंचायत सदस्यांना, आमचे साधीभोळी ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांना बोलता आलं नाही म्हणून मी त्यांच्या वतीने बोललो. जर अनावधानाने काय जर बोललो असेल तर आपलाच भाऊ आणि आपलाच एक मुलगा समजून मला माफ करा. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.